गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree Gajanan maharaj की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आज मी परत एकदा आले आहे गजानन महाराजांचा एक सुंदर आणि विलक्षण असा अनुभव घेऊन की महाराज कसे दर्शन देतात आपल्याला. आजही महाराज आपल्या भक्तांना दर्शन देत आहेत, तर त्याबद्दलच हा आजचा एक अनुभव आहे. तर आपल्याकडे हा अनुभव आला आहे घोटी, जिल्हा नाशिक येथून. हा अनुभव आपल्याला पाठवला आहे पूनमताई पन्नालाल राखेच्या यांच्याकडून. तर वेळ न करता आपण बघूया आपला आजचा हा अनुभव. जय गजानन माऊली. मला आलेला महाराजांचा अनुभव. नेहमीप्रमाणे गुरुवारी पारायणाची समाप्तीची सकाळची लगबग. आज 21वा अध्याय वाचून नैवेद्य तयार करायचा, महाराजांना भोग लावायचा, हेच मनात घोळत होते. पोथीचे वाचन झाले. सुनबाई, आज 21 मोदक कर ग, असे म्हणून मी सुनबाईला सांगितले. आज गुरुवार, मला उपवास संध्याकाळी न सोडता आज सकाळी सोडा, सुनबाई बोलल्या. मी हो बोलून गेले. सर्व तयारी झाली. पिठलं भाकरी, तळलेल्या मिरच्या, कांदा, लोणी लावून भाकर तयार केली. सुनबाईला बोलले, नैवेद्य दाखव, उपास सोडेल तेव्हा घेईल तोच प्रसाद. मी ताट माऊलीपुढे ठेवून मोदक मोजून 21 महाराजांपुढे ठेवून पाणी फिरवलं. घंटा वाजवली. आज खूप दिवसांनी मोदक केले होते. महाराज प्रसाद घ्या असे बोलून मी हॉलमध्ये येऊन बसले. 12 वाजता दुपारी मी नैवेद्य दाखवला. जवळपास 1 वाजून 20 मिनिटांनी मी उपवास सोडायला बसले. सुनबाईंनी प्रसाद म्हणून तेच ताट मला जेवणासाठी दिले. माऊलींचे नामस्मरण करून उपवास सोडायला बसले. अर्धे जेवण झाले आणि मोदकांची आठवण झाली. सुनबाईला बोलले, आण प्रसाद. तिने घरातील सर्वांना प्रसाद दिला आणि मला दिला तो अर्धा मोदक.
मला अचानक काहीतरी वेगळे वाटले आणि सुनबाईला मी बोलले, अगं अर्धा मोदक. तिला पण आश्चर्य वाटले. मी तिला बोलले, तू असा मोदक का ठेवलास नैवेद्यामध्ये? ती बोलली, नाही हो, मी का ठेवू, मुले पण शाळेत गेली आहेत, हात पण कोणी लावला नाही. माझ्या डोळ्यांतून अश्रूचे ओघ सुरू झाले. हे गजानन माऊली, आज तुम्ही माझ्या घरी येऊन माझा नैवेद्य ग्रहण केला आणि मला कळालेही नाही. आश्चर्य म्हणजे अर्धा मोदक ना खाली सांडलेला ना वाडग्यात राहिलेला. 20 मोदक आणि तो अर्धा मोदक वाडग्यात होते. जय गजानन माऊली. मला जसा अनुभव आला मी सांगितला. सर्वांना महाराज असेच दर्शन देऊन सुखी ठेवो हीच श्रींचरणी प्रार्थना. जय गजानन माऊली. श्री गजानन जय गजानन. पूनम पन्नालाल राखेचा, मुक्काम पोस्ट घोटी, जिल्हा नाशिक, 20 बंगला. तर बघा, महाराज त्यांच्या घरी येऊन त्यांना नकळत दर्शन देऊन गेले. पण कधी कधी असं होतं की महाराजांचे दर्शन आपल्याला घडूनही ते न घडल्यासारखे वाटतं. तर याचा पश्चाताप न करता याचा आनंद आपण मानायला हवा. तर असेच अनुभव तुम्हालाही येतच असतील, कारण आपण श्रींची सेवा ही मनोभावे करीत आहोत, तर आपल्याला महाराज दर्शन देतीलच. मलाही बरेचसे असे अनुभव आहेत, पण काही खूप छोटे छोटे अनुभव आहेत, तर ते तुमच्याशी शेअर करायचे वाटतात. पण आधी भक्तांचे आलेले अनुभव ते आपण शेअर करूया आणि त्यानंतर मी अधूनमधून माझेही अनुभव शेअर करेन. तर तुम्हाला आलेले अनुभव मला पाठवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. एका कागदावर लिहून तुम्ही ते अनुभव मला त्याचे फोटो पाठवा. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपात तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव प्रसारित न करता व्हिडिओ अनुभव दाखवायचा असेल, सांगायचा असेल, तर तेही आता शक्य आहे. आपण फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमच्या गावाचे नाव सांगून आणि एक फक्त श्रीभक्त म्हणून तो अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करू. तर आपल्या चॅनलवरील ही अनुभव साखळी आणि भक्तांची मांदियाळी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी व्हिडिओ वेळच्या वेळी मिळत राहावा यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुन्हा नवीन एका अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.